कुठला टूल आहे पहिला? Selection tool. Suppose मी रेक्टँग्युलर दिला आणि एवढं सिलेक्ट केलंय पहा पहिल्याच रेक्टँग्युलर मधून, ओके, आणि प्रेस पुल केले तर अजून सिलेक्शनचा रोलच नाही आला त्यामध्ये. पण जेव्हा सिलेक्शन मध्ये जातोय आणि क्लिक करतोय आणि डिलीट करतोय पहा हा सिलेक्शनचा रोल झाला. ओके, क्लिक करतोय, डिलीट करतोय, आहे का selection? Control Z, delete delete, हा सिलेक्ट करतोय इथं आहे का, तर ह्या टाईपचा असा सिलेक्ट होतोय पहा, हा वरचा, हा खालचा सेगमेंट आहे का, ही सेगमेंट, ही सेगमेंट ही सिलेक्ट होती सिलेक्ट. पण कंट्रोल दाबून ही सेगमेंट आणि ही सेगमेंट दोन जर सिलेक्ट करायची झाली तर तेवढी सिलेक्ट होईल. मूव्ह जर केला तर तेवढाच आपल्याला काय होईल, मूव्ह होईल पहा. ओके, आणि जर आपण या सिलेक्शननी हा खालचा एरिया सिलेक्ट केलाय आणि यालाच मूव्ह केला तर तोच एरिया इथं काय होईल सांगा, मूव्ह होईल किंवा इफेक्टेबल राहील इथं. ठीक आहे, आता यामध्ये तुम्ही असं पण करू शकता की फॉर एक्झाम्पल मी जर हा एरिया सिलेक्ट केला इथं मूव्ह केलाय तर तुम्हाला त्याच पद्धतीने इथं इफेक्ट दिसेल पहा आहे. तर हा आहे सिलेक्शनचा एरिया. पण याला सिलेक्ट करून जर दुसरीकडे ठेवायचं असेल तर क्लिक करून तुम्ही कंट्रोल दाबून पण असं सिलेक्ट करू शकता, दुसरीकडे ठेवू शकता. म्हणजे कंट्रोल दाबून जर घेतलंय तुम्ही तर याची कॉपी पण होऊन जाते पहा आहे का. मला हा फेस सिलेक्ट केलाय मी आणि याला जर मूव्ह केलाय तर काय होणार, हा पूर्ण मागे आणि समोर येणार. पण इझिली जर करायचं झालं तर प्रेस पुलनी करू शकता तुम्ही पहा आहे का, क्लिक करायचा आणि समोर घ्यायचं. तर हा Selection Tool असा वापर होतो याचा. दुसरा असतो याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल मी हा सिलेक्ट केलाय हा क्यूब आणि कुठल्या टूलनी, सिलेक्ट टूलनी राईट क्लिक केलाय आणि मेक अ ग्रुप केलंय याला. काय केलंय, मेक अ ग्रुप. पण मेक अ ग्रुप केल्याच्या नंतर होईल काय की डबल क्लिक केल्याच्या नंतरच आपण चेंजेस करू शकतो यामध्ये. ओके, आणि बाहेरचं साईडला दिसणार नाही पहा. फॉर एक्झाम्पल याला जर कॉपी केली आपण, कंट्रोल दाबून साईडला ठेवले आणि मी या ग्रुपमध्ये गेलोय तर हा दिसणार नाही तुम्हाला. म्हणजेच हा ग्रुपमध्ये आहो आपण, या या ग्रुपमध्ये नाहीये. तर ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर याच्यामध्ये चेंजेस नाही होणार, याच्यामध्ये चेंजेस होणार. ओके, फॉर एक्झाम्पल इथं जर मी एक सर्कल घेतला तर इथं चेंजेस होणार पहा आहे, यामध्ये नाही होणार. का? कारण याच्यामध्ये करायचं असेल तर याच्यामध्ये परत जावं लागेल आणि इथं तुम्हाला याची साईज वगैरे कमी जास्त करू शकता आणि याच्यामध्ये वेगळा इफेक्ट तुम्ही इथं टाकू शकता पहा आहे. तर हे आहे ग्रुप्स. किती ग्रुप झाले? दोन ग्रुप.